वंदे मातरम मित्रांनो, ही ती गंगा आहे, ती गोदावरी आहे जी मोदीला दाखवण्या पासून रोखल्या जाते. माझं असं मत आहे की मोदींना वेड्यात काढलं जातं इथल्या सरकारी यंत्रणांकडून. हे बघा, आपण बघू शकता इथं हा कसा कचरा उभा आहे. हे गोरगरीब जनता जी रस्त्यावर राहते आणि एवढं कडाक्याची थंडी सहन करते, तर हे मोदीपासून लपवलं जातं किंवा कोणत्याही पंतप्रधानापासून, राष्ट्रपतीपासून, राज्यपालापासून लपवलं जातं. हे तुम्ही बघू शकता, सरळ सरळ गटारीचं पाणी हे गंगेमध्ये मिश्रित होतंय. इथं ही घाण बघा, किती मोठ्या प्रमाणात घाण आहे. इथं गोदावरीची जी पातळी आहे ही 2-3 फुटावर पण नाही राहिलेली, हे बघू शकता तुम्ही. आणि इथूनच काही पुढं, इथूनच थोडंसं पुढं रामकुंड आहे, जिथं modi साहेब आपले जे पंतप्रधान आहे ते modi साहेब इथं गंगा आरती करायला, गंगा गोदावरी मातेचं दर्शन घ्यायला येणार आहे. तुम्ही बघू शकता इथं ते चकाचक दिसावं म्हणून इथं लाइटिंग बिटिंग लावलेली आहे या ब्रिजवर. हे लाइटिंग दिसते तुम्हाला. मग परंतु कारण modi इथून समजा इथून रस्त्याने गेले तर त्यांना हे चमकणारे लाईट दिसतील, त्यांना थोडंसं खाली वाकून ही गंगेमध्ये, म्हणजे आमची गंगा आहे गोदावरीमध्ये असलेली ही घाण ही कधीच दिसणार नाही. प्लास्टिक बंदी आहे बरं का modi सर, प्लास्टिक बंदी आहे आमच्या महाराष्ट्रामध्ये. आणि हे कोणत्या तरी दुसऱ्या देशातून वाहून येणारं प्लास्टिक आहे. बघू शकता आपण किती मोठी घाण. तर आज आपण प्रयत्न करू इथल्या नाशिककर जनतेशी बोलायचा की गुड मॉर्निंग मित्र, काय नाव तुझं?
विजय कापुरे.
काय करतो तू?
आपलं जर मी लग्नामध्ये वाजवायला बँचेचे काम करतो.
अच्छा, बँजो वाजवतो तू म्हणजे ते टंग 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 टंग.
हो हो. हा, त्याच्यामध्येच वाजवतो, आपलं स्वतःच आहे.
अच्छा, मला एक सांग, उद्या modi साहेब nashikमध्ये येत आहे आणि 27वां युवा महोत्सव ते उद्घाटन करताय.
हो.
तू पण युवा आहे, तू जाणार आहे का तिथं?
आता पहिल्यांदा आपलं nashikमध्ये येत आहे तर मग आपल्याला जावं लागेल नाही का?
हा,
मग आता जाईल आम्ही, मित्र मित्र तर जाणारच आहे.
पण काय युवा महोत्सव म्हणजे काय?
आता सर एवढं तर मला अनुभव नाही, पण आता गेल्यावर थोडं काय आपल्याला कळल, असं माझं म्हणणं आहे.
हा हा, अच्छा. आणि तू आता हे बघत असशील, गेल्या 4-5 दिवसापासून nashikमध्ये चौका चौकामध्ये सगळ्या रस्त्यांवर साफसफाई चालू आहे, नंतर लाइटिंग लावताय, सगळं चकाचक करताय.
हो, चालू आहे चालू आहे. हो, चालू आहे चालू आहे.
तर तुला काय वाटतं, वास्तविक nashik असंच आहे का?
साधारणपणे ते आहे हो थोडंफार, पण आता
नाही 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 म्हणजे तू रोज जे nashik बघतो आणि उद्या modi जे nashik बघणार आहे ते सारखं आहे का?
हो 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 नाही.
काय फरक आहे?
हो सर, आता modi साहेब येत आहे तर मग एवढ्या रोडावर झाडाझाडी चालू आहे, लाइटिंग चालू आहे, याच्या अगोदर नव्हतं ना ते.
हा नाही, म्हणजे हे 30 लाख नाशिककर जे आहे त्यांना काही किंमत नाही आणि फक्त modi साहेबांना किंमत आहे असं.
असं एक म्हणू शकतो आपण, कारण की आता गंगेवर एवढे सारे टपरे आपल्या, तर सगळ्या ते modi साहेब येतात म्हणून काढायला लावले रात्रीच्या रात्री.
हा हा,
मग आता तो एक तिकडं ते काम चालू आहे ते पण भावाचं बुडाला.
म्हणजे त्यांचा रोजगार बुडाला.
रात्री आता टपरी द्यायची म्हणून आम्हाला मी 1500 रुपये सांगितले एका टपरीचे, म्हणजे 11 लागोदर टपरे, म्हणजे एक टपरीचे 1500, तर मग त्या टपरीचे किती झाले आता विचार करा फक्त.
हा
एक दिवस दोन दिवसासाठी ना.
हा, म्हणजे तुम्ही 14 तारखेला परत लावू शकता त्या टपऱ्या.
हा सर, हो साहेब गेल्यावर परत लावणार ते बोलले.
नाही, पण एक देशाचा नागरिक म्हणून तुला वाटत नाही का अशीच स्वच्छता, असंच चकाचौंधपणा दररोज तुला मिळायला पाहिजे का?
ते दरवर्षी राहायला पाहिजे, दररोज दररोज दररोज.
बरं तुला काही या देशात किंमत नाही का?
हो आहे ना, मी एक देशाचा नागरिक रे, महाराष्ट्रात माझा जन्म झालेला आहे.
हा,
तर मग इथं सध्या साफसफाई ही गरजेची
आणि तुला हे पटतंय का मोदीला येड्यात काढलं जातंय? किंवा खोटं खोटं दाखवलं जातं ना की आता ही गरिबी दाखवलं जाईल का मोदीला?
आहे.
हे जे रस्त्यावर
नाही, हे दाखवणं गरजेचं आहे खूप, कारण हे तिथंच नाही, आपल्या पुढे गंगेवर पण, गंगेवरही फुल गरीब लोक बसले असेच, इथेच नाही एवढेच, तिकडे पण भरपूर लोक आहे.
आणि हे लोक किती वर्षांपासून इथंच राहतात
हे आता मी येतो कमसे कम मला तर इथं भरपूर वर्ष झाले, भरपूर वर्षात वर्षात पाहतो. इथं पुढे पण हे गरीब लोक आहे, इथून असे गेल्यावर तिकडे समोर पण लोक भेटतील तुम्हाला.
आणि ते लपवणार आहे उद्या, ते लपवले जातील जसे तुमच्या टपऱ्या लपवल्या गेल्या आहे.
हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. यांना थोडं सावधान करतील 2-3 दिवसासाठी, थोडं तुम्ही दुसरीकडे जा, हे परत त्याच्यानंतर इथे येतील, परत त्यांचं हे असं दिसल, पर्याय नाही.
नाही नाही नाही, त्यांना पर्याय नाही म्हणून येतील ना, कोणाला हौस नाही ना असं रस्त्यावर राहायला.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. याचा काहीतरी निर्णय घेतला पाहिजे सरकारने तर.
म्हणून मी काय म्हणतो, मोदींना येड्यात काढताय, कोण काढताय तर इथले जे सरकारी कर्मचारी आहे ते मोदींना येड्यात काढतात असं माझं मत आहे.
हो बरोबर आहे. इथलेच आता नागरिक असेल, सरकारी कर्मचारी, हो तेच काढतील. हो बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही तर आपले modi चांगले, हा, पण त्यांना येड्यात काढताय.
हो चांगले ते, चांगले चांगले, ग्रेट आहे ते, येड्यात काढते.
आपण आता आलो आहोत मित्रांनो आमच्या गंगा गोदावरीच्या मुख्य जे प्रेक्षणीय स्थळ आहे तिथे आलेलो आहे. आपण बघू शकतो समोर खूप सारे श्रद्धाळू आलेले आहे आणि हा तो पॉइंट आहे, ही ती जागा आहे जिथं गंगा गोदावरी मंदिर आहे आणि मोदीजी इथं उद्या संध्याकाळी महाआरती करणार आहे. तर आपण इथल्या काही लोकांशी बोलायचा प्रयत्न करू.
आपण समोर बघताय मित्रांनो, हे आहे रामकुंडाच्या समोरचं स्त्री आणि पुरुष यांना वस्त्र बदलण्यासाठीची बनवलेली इमारत. आत्ताच नुकत्याच ह्या इमारतीचे हे जे पोल्स आहे याच्यावर हे पेंटिंग करण्यात आलेले आहे. हे जे दिसतंय तुम्हाला हे अगदी काल परवाच पेंटिंग केलेले. आणि इथं हा भाऊ जो वरती एवढा मोठा बांबू लावून वरचं जाळं काढतोय, हे जाळं काय आज आणि काल निर्माण झालेलं जाळं नाही, हे वर्षानुवर्षांपासूनचं जाळं आहे ज्याला आज मुहूर्त लागलेला आहे. आणि तो केवळ modi साहेब इथं येत आहे त्यामुळे म्हणजे मोदींना दिसलं नाही पाहिजे की असं पण खराब देश आपला आहे. तसंच इथले सगळे जे छोटे छोटे मंदिरं आहे, ज्या पायऱ्या आहेत, त्या सगळ्यांना आज व्यवस्थित पाण्याने आंघोळ घातल्या जात आहे, त्यांची स्वच्छता केली जात आहे.
ते थोटांडे, ते खोटं आहे, ते फक्त टेम्पररी त्यांना छान छान दिसावं, चांगलं चांगलं दिसावं त्यासाठी.
हे बघा, ही प्लॅस्टिकची पिशवी आत्ताच हा भाऊ बाहेर काढतोय. तुम्ही लक्षात घेऊ शकता की किती इझिली अवेलेबल आहे सिंगल यूज प्लॅस्टिक nashikमध्ये मिळणं. हाच तो पॉईंट आहे जिथं दशक्रिया किंवा तेरावं करणारे लोक येतात आणि त्यांचे जे स्वकीय आहे त्यांचे अस्थि इथं रामकुंडात विसर्जन करतात.
बघू शकता मित्रांनो, या मंदिरावर पण आता लाइटिंग लावण्यात येईल.
सगळी यंत्रणा आज अचानक कामाला लागली आहे.
किती तत्पर एवढे.
इथले सगळ्या चप्पान चप्पा साफ केला जातोय. इथं असलेले जेवढे गरीब लोक किंवा आपण साध्या भाषेत भिकारी म्हणूया, त्यांना सगळ्यांना उचलून दुसऱ्या जागेवर शिफ्ट करण्यात आलेलं आहे. इथल्या सगळे छोटे मोठे धंदे जे होते, टपऱ्या म्हणा किंवा छोटीशी दुकानं म्हणा, जी वर्षानुवर्षे इथं आहेत, त्यांना सगळ्यांना इथून शिफ्ट केलेलं आहे. 3 दिवस इथं कोणत्याही प्रकारे त्यांना धंदा करून देण्यात येणार नाही आहे. हे ठीक आहे, मान्य आहे, पण अशीच व्यवस्था नेहमी आम्हाला का नाही मिळत हा आमचा प्रश्न आहे. आणि मोदीजींना हे का खोटं खोटं दाखवण्यात येतं आहे हे आम्हाला कळायच्या पलीकडचं आहे. हे बघा, ट्रक ट्रक भरून, गाड्या गाड्या भरून फुलं मागवले जात आहे सगळ्या मंदिरांवर, सगळ्या खांबांवर, सगळीकडं जिथं एक गरीब टेकून बसतो तिथं आता फुलांच्या माळा लावल्या जातील. हे का मोदीजी, हे का?
मित्रांनो इथं रामकुंडावर जेवढ्या छोट्या मोठ्या टपऱ्या होत्या, जे वर्षानुवर्षांपासून इथले स्थानिक लोक रोजगार त्याच्यावर करतात, फुलं असेल, पूजा साहित्य असेल किंवा इतर पानाची दुकानं असेल, तर त्या सगळ्या लोकांच्या टपऱ्या इथून हलवायला लावलेल्या आहे. मगाशीच तो मुलगा म्हणाला त्याप्रमाणे एक टपरी हलवायचे त्याला 1,500 रुपये द्यावा लागले. तर अशी ही सध्याची परिस्थिती.
मला माहित नाही या दादांना आता उद्या कुठं लपवण्यात येईल, कारण हे जर मोदींना दिसले, हे जे समाजाचे घटक आहे, हे जे देशाचे नागरिक आहे, हे जर मोदींना दिसले तर काय होईल? हो, एवढी मोठी पायाला जखम आहे त्या भाऊच्या, काय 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 बांधून. तर मोदींपासून हे कसं लपवणार उद्या? खूप मोठी पोलीस यंत्रणा सज्ज झालेली आहे इथे. बिचाऱ्यांचं नेहमीच प्रमाणे आता शोषण केलं जाईल, पण त्यांना युनियन बनवायचा अधिकार नाही, त्यामुळे ते मुकाट्याने सगळं सोसणार. तुम्हाला काही दृश्य मी दाखवू शकत नाही, फक्त एवढंच सांगू इच्छितो की इथं आज पण, म्हणजे उद्या modi येणार आहे, पण आज पण महिला उघड्यावर कपडे बदलत आहे, कारण महिला येऊन इथं ह्या पाण्यामध्ये आंघोळ वगैरे करतात आणि आज पण कित्येक महिला उघड्यावर कपडे बदलत आहे. इलाज नाही आहे, कारण तशी व्यवस्थाच नाही आहे की त्यांना एक छान कपडे बदलण्यासाठी एक व्यवस्था असेल. हे उचलेलं विसरले वाटतं, तुटकं फुटकं. चुकून मोदींचे कॅमेरा सोडून एखादी नजर इकडे गेली तर. सर नमस्कार, कुठं असता आपण?
नमस्कार. nashik पंचवटी.
अच्छा, आज जे तुम्ही एवढं चकाचौंध वातावरण बघताय आपल्या राम कुंडावर, तर याच्याबद्दल काय म्हणायचं सर आपल्याला?
हे फक्त मोदीजी येणार म्हणून दाखवण्यासाठी आहे.
हा
बाकी रोजची गोदावरी आहे ती वेगळीच आहे.
हा
संपूर्ण प्रदूषण असतं.
हा,
आज इथून भिकारी सुद्धा उचलून नेलेले आणि तपोवन कॅम्पमध्ये त्यांना ठेवण्यात आलेलं आहे.
भिकारी उचलून नेले म्हणजे? नाही, म्हणजे ते भिकारी पहिली गोष्ट सर आपल्या देशाचेच नागरिक आहे, आणि मग किती लोकांना नेलं उचलून काय?
हा, नियर अबाउट 250-300 लोक आहे का त्यांना इथून उचलून तपोवन कॅम्पमध्ये ठेवलेलं आहे.
हा, आणि परवा परत
परत त्यांना सोडून देतील आणि परत परवापासून गोदावरीची आहे ती स्थिती राहील.
<laughs> हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलं.
हे डोळ्यांनी पाहिलेलं आहे.
अच्छा, आणि सर मला तुम्हाला हे विचारायचं होतं, आपण लहानचे मोठे या कुंडावर झालेलो आहे, तर काय फरक पडलाय आणि मोदीजी येत आहे उद्या तर काय चाललंय हे नेमकं?
हा,
म्हणजे मोदींना मला हे म्हणायचंय
फक्त मोदींना दाखवण्यासाठी इथं क्लीनलीनेस वगैरे चालू आहे, पण प्रत्यक्षात रोज तसं काहीच नसतं इथे.
प्रत्यक्षात तसं काही नसतं.
आणि कुंड हा एकदम अशुद्ध असतो.
सर मला आता एक फायनल प्रश्न, तुम्ही हे पाणी तोंडात घ्याल का?
नाही.
म्हणजे तुम्हाला जर समजा एखाद्या गुरुजींनी सांगितलं की आता ते आचमन करा, आचमन करा, तीर्थ म्हणून घ्या, तर घ्याल का?
हे पाणी तोंडात घेण्याच्या तीर्थ म्हणून नाही घेणार.
का बरं?
याच्या ड्रेनेज लाईन जोडलेल्या आहे वरती आनंदवल्ली, गंगापूर त्या साईडनी ड्रेनेज लाईनचे पाणी सोडलेले.
हा, पण मग आपण मोदीजींना पण वॉर्न केलं पाहिजे, तुम्ही उद्या असं काही करू नका, तुमची तब्येत <laughs> है ना, बरोबर आहे का नाही? कारण शेवटी ते पण मानवच आहे ना.
हा,
Thank you sir.
टपऱ्या काढतील.
ही टपरी चालताना तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, पण ती काही स्वतःच्या पायाने चालत नाहीये, तिला ढकललं जाते आणि तिला अशा ठिकाणी लपवलं जाते जिथं मोदीजींची नजर जाणार नाही. अशा जवळजवळ 200-300 टपऱ्या ह्या गंगा किनारी, आमच्या गोदावरी किनारी असतात, पण ह्या 2-3 दिवसासाठी सगळ्या पळायला. आणि आपण तुम्ही नीट झूम करून बघा, तिला एक मीटर पण लागलेलं आहे, मीटर पण लागलं MSEBचं. याचा अर्थ तिला अप्रूव्ह करण्यात आलेलं आहे, तरी ती इथून हलवण्यात येते. हे ते मुख्य गांधी घुंबट आहे जिथं सगळ्या लोकांचे 10वे 13वेचा कार्यक्रम केले जातात. आत्ताच ह्या लोकांना इथून हाकलताय, काय माहिती उद्या ज्यांचे ज्यांचे 10वे त्यांच्या नातगणांना कशी मुक्ती मिळेल सांगता नाही येत. तर आता मित्रांनो आपण पूर्ण चक्कर मारून आलेलो आहे. सगळ्या लोकांशी बोलता नाही येत, लोक घाबरतात बोलायला आणि अप टू the mark बोलत नाही, कारण त्यांच्या मनामध्ये एक विशिष्ट अशी भीती असते की मी बोललो तर माझ्या जीवाचं काही बरं वाईट होतं की काय, त्यामुळं प्रत्येकाशी आपण बोलू नाही शकत. हे बघा प्लॅस्टिकच्या पिशव्या तुम्हाला दिसत असतील तरंगताना इथंच रामकुंडामध्ये समोर समोर मोदीजी उद्या आंघोळ करणार आहे, नाही आंघोळ नाही आरती करणार. मोदीजी ह्या लोकांना नो सेफ्टी, हे फक्त तुम्ही येताय म्हणून चकाचक वगैरे करताय, पण हे समजा चुकून पडले आत्ता त्यांचं काय बरं वाईट होईल याची कल्पना आपण करू शकता. यांना आपण बघू शकतो नो सेफ्टी, यांनी कोणत्याही प्रकारची सेफ्टी घेतलेली नाही, जेणेकरून समजा काही दुर्घटना झाली तर यांना एक सेकंड चान्स मिळावा. तुमच्यासाठी चाललंय कलरिंग. बघू शकतो मित्रांनो इथं कसं कलरफुल करण्यात येते. मोदीजींना काहीच घाण दिसली नाही पाहिजे, सगळं चकाचकच दिसलं पाहिजे, नाहीतर तुमची काही खैर नाही. हा असू मित्रा, तू नाशिकमध्ये किती वर्षांपासून राहतो?
मी महाराष्ट्र टाइमचा रिपोर्ट.
हे वेरियस आर्ट कॉलेजेसचे आर्टिस्ट सगळे nashikला रंगवण्याच्या कामामध्ये व्यस्त आहे, कारण येणार आहेत the don don don. मोठ्या संख्येने पर्यटक इथं रामकुंडावर येत असतात आणि आपण बघू शकतो इथं हे जे कपडे वाळत घालताय इथं ही खरी परिस्थिती मोदीजी आहे बघा. आणि हे समोर रामकुंड आहे, या इथं समोर रामकुंड आहे मोदीजी, आणि ही खरी परिस्थिती आहे गंगा गोदावरीची. आणि इथं महिलांसाठी कोणतंही कपडे बदलण्यासाठीचं स्थान नाही, स्वच्छतागृह नाही. तुम्हाला जे दाखवताय ते खोटं आहे मोदीजी, ते खोटं आहे कोणत्याही शहरात जे तुम्हाला दाखवलं जातं. हे मी फक्त nashikची कहाणी नाही सांगत आहे, हे कोणत्याही शहराची आहे. तर मी nashikचा असल्यामुळं तुम्ही येताय म्हणूनचा जो फरक आहे तो मी प्रयत्न करतोय दाखवण्याचा. Modiji, Modiji, this is the reality. ही सत्य परिस्थिती आहे माझ्या गोदावरी नदीची. आणि तुम्ही खास हिच्यासाठी येताय की तुमचं काही पॉलिटिकल हेतू आहे त्याच्यात, ते तुम्हालाच माहिती. पण ही खरी परिस्थिती आहे nashikची, गोदावरीची. तुम्हाला फक्त हे दृश्य बघूनच किळस वाटू शकते, पण हे दृश्य नाशिककर रोज बघतात. इथं तरंगत असलेली घाण, प्लास्टिकच्या पिशव्या, आपल्याला मग आठवत असेल मी एक फेसबुक लाईव्ह पण केलं होतं, तर तोच हा स्पॉट आहे आणि तीच ही जागा आहे. आणि इथून फक्त रामकुंड फक्त आणि फक्त 50-70 मीटर असेल, 100 मीटर असेल, तर इथं ही परिस्थिती आहे. याचाच अर्थ मोदींना जे दाखवण्यात येते ते सत्य नाही, मोदींना खोटं दाखवण्यात येते, मोदींशी खोटं बोलण्यात येते. तिथं मागे nashik महानगरपालिकेची गाडी आहे या बसेसच्या मागे, मला माहित नाही तुम्हाला आवाज येतोय का नाही तिचा, पण तिच्यावरून अनाउन्समेंट अशी चालू आहे, 2-4 दिवस इथं यायचं नाही अजिबात. इथले जे गोरगरीब जे ह्या गोदावरीच्या भरोशावर राहतात, जगतात, कारण इथं हे गोदावरी बघायला जे श्रद्धाळू येतात ते काही दान धर्म करत राहतात, तर त्या बळावर काही लोकांचं पोट भरतं. तर त्यांची अनाउन्समेंट अशी चालू आहे की 2-4 दिवस इथं अजिबात चमकायचं नाही, अजिबात यायचं नाही.
modi सर, आपण बघत असाल की हे जे रस्त्यावर आहे ना, ह्या डिवायडर मधला कचरा आज ह्या लोकांनी गोळा केला आहे, कारण उद्या इथे रोड शो वगैरे होईल. हे बघा, बघू शकता, हे वर्षानुवर्षाचा कचरा आज काढण्यात आलाय आणि हा हाफच साईड अजून या साईडचा बाकी आहे. तर उद्या ह्याच रोडच्या कोपऱ्यांवरून लोक नाचतील, गातील, modi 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 म्हणतील. नंतर फुलं फेकल्या जातील तुमच्यावर, डान्स होईल, गाणं होईल. तर याच्या मागे लपलेली जी घाण आहे, याच्या मागे जे लपलेले जे ना करतेपणाचं सगळा कार्यक्रम आहे तो पण बघा सर, तुम्हाला वेळातच काढताय. कमीत कमी या निमित्ताने या बिचाऱ्यांना 2-5 दिवसाचा रोजगार तरी मिळालाय, कारण हे उपाशी झोपतात की कसं त्यांचा उदरनिर्वाह करता हे त्यांनाच माहिती. आणि modi सर, हे nashik आम्ही रोज बघत नाही, हे आम्हाला वर्षानुवर्षांनंतर बघायला मिळतं. तर तुमच्या येण्यामुळेच हे शक्य झालंय. हॅलो मित्रा, कुठला आहे तू?
मी nashikचाच आहे, पंचवटीत राहिलोय आणि
अच्छा, मला एक विचारायचं होतं तुला की गोदावरी जे रामकुंड आहे ते तू किती वर्षांपासून बघतोय?
जवळजवळ आज मला 25 वर्षापासून बघतो मी, लहानपणापासून पंचवटीतच राहिलोय रामकुंडावर.
हा, जे आज रामकुंड आहे आज 11 तारखेला, आणि इतर रामकुंड जे तू बघत आला त्यात काय फरक आहे?
बरोबर. आत्ता एवढी स्वच्छता ठेवली, सगळी घाण काढली. जर इतर वेळेस तुम्ही nashikला आले
300 भिकाऱ्यांना उचलून पंचवटीत नेलं. हा,
आणि इतर वेळेस रामकुंडात इतकी घाण असते, कोणी तिला विचारत नाही. फक्त कुंभमेळा आला, कोणी येत असलं तेव्हा ती साफसफाई होते. आणि आज एवढे सगळे रस्ते साफ करताय म्हणजे आता जवळजवळ 5 ते 6 वर्षापासून असेच रस्ते आणि सगळी.
अच्छा, म्हणजे असं आपण म्हणावं का मोदीला येड्यात काढताय? कारण हे वास्तविक nashik नाहीये, हे ओरिजिनल nashik नाही जे याच्यात आपण राहतो, जे आपण रोज बघतो.
हा, नाही नाही, बरोबर बरोबर.
म्हणजे हे जे दाखवण्यात येतंय मोदीजींना हे खोटं आहे, हे थोतांड आहे, हे खरं आहे का असं वाटतं का?
नाही, असं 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 तर नाही म्हणता येणार, पण ही जसे चेंजेस करते आता, हे जर रेग्युलर झालं तर चांगलं आहे, तर चांगलं आहे, तर म्हणता येईल आपल्याला.
तर आपण मग नाही म्हणणार की हा मोदीजी तुम्ही ओरिजिनल nashik पाहिलं.
पण असं थोड्या दिवसासाठी करून नंतरून परत चेंजेस करणार तर ते हे नाही.
अच्छा, दुसरं मला विचारायचं आहे, उद्या समजा मोदीजींनी ते महाआरती करताय गंगेवर आणि त्यांनी ते पाणी असं ओंजळीत घेऊन तोंडात घेतलं तर?
बरोबर.
नाही म्हणजे म्हणजे
ती जरा म्हणजे गंगा आपण असं देवी मानतो, त्या नदीत भरपूर साऱ्या गोष्टी, असं नाही की कोणा दुसऱ्याची चुकी आहे, पब्लिकने पण ते लक्षात घेतलं पाहिजे की आपण त्याच्यात कचरा वगैरे जे असं जमा होतो तो क्लीन, हा प्रत्येकाची चुकी त्याच्यामध्ये.
आपण पण चुकतोय, त्यात काही शंकाच नाही. पण ज्या वायू गतीने 2-3 दिवसापासून काम चालू आहे, ते मग जर आम्हाला सवय लावली ऍज अ जनता म्हणून, तर आपण पण सुधरू ना.
बरोबर
आपल्याला काय हाऊस नाही. प्लॅस्टिकची पिशवी भेटलीच नाही तर तू काय घेशील? प्लॅस्टिक बंदी आहे, माहिती आहे.
बरोबर बरोबर.
हा, पण माझा प्रश्न अधुरा राहिला, तू उत्तर नाही दिलं. मोदीजींनी जर ओंजळीत पाणी घेऊन ते प्राशन केलं तर काय होईल?
आता त्या पाण्यात एवढी घाण झालेली, म्हणजे एवढी पब्लिक त्याच्यात जाते. क्लीनलीनेस थोडासा गंगेवर आहे ना वाढवला पाहिजे, जेवढी ती घाण झालेली आहे.
म्हणजे मोदीजींच्या आरोग्यास धोका आहे जर त्यांनी पाणी प्राशन केलं.
लोक आहे 100%, 100% पाणी
कारण आपल्याला माहिती आहे, गंगापूर गावापासून आनंदवली वगैरे सगळीकडं गाईच्या गोठ्यातलं पाणी नदीमध्ये जातं आणि कित्येक ड्रेनेज सरळ सरळ नदीमध्ये सोडलेले.
आता बरं. हा
हे खरं आहे का?
बरोबर.
जागरूक नागरिक असल्यासाठी तुझं अभिनंदन. मित्र, अजून एक प्रश्न तुला. आपण बघितलं असेल, मोदीजी किंवा कोणताही पंतप्रधान, आपण आता खूप झालं modi modi, कोणताही पंतप्रधान एखाद्या शहरात जातो, समजा वाराणसीत जातो, कोइंबतूरला जातो, रस्त्याच्या कोपऱ्यावर लोक उभे असतात, modi modi ओरडतात, फुलं फेकतात, नाचगाणे करतात, तिथं ट्रेडिशनल.
Yes yes.
हे तर खोटंच आहे. पण दुसरं, फक्त एक modi 1-2 तासासाठी येतोय आणि त्याच्यासाठी एवढी यंत्रणा हलते आणि you as a citizen of Nashik, citizen of this country, बघून काय हळहळ व्यक्त करशील, काय वाटतं?
माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की जेवढा खर्च आज गव्हर्नमेंट एवढा सगळा रस्ता क्लीन करण्यासाठी करतंय, एवढा प्रत्येक कंटिन्यू या गोष्टी करत असला ना, जो तुम्हाला मतदार निवडून देतो ह्या याच्यामध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टी जर कंटिन्यू करत राहिल्या ना तर ते चांगलं वाटतं. आज भरपूर रस्ते असे की त्याच्यात स्पीड ब्रेकर इतके, खड्डे इतके, त्या गोष्टींमुळे ॲक्सिडेंट होतात. तर त्या सगळ्या जर सुधरवल्या ना, जशा आत्ता हे रस्ते क्लीन करतात तशा ते केलं तर जे जर हा
दररोज केलंय तर आम्ही कोणत्याही त्या पक्षाचं स्वागतच करू.
कोणाला मतं मागायची गरज नाही पडणार, काय नाही पडणार, सगळं ऑटोमोडवर चालायला लागलं, सगळं
हा, ऑटोमॅटिक होऊन जाईल. हा, हे नकली फ्लेक्स बिक्स लावायची गरज नाही पडणार.
काहीच गरज पडणार नाही, काहीच गरज पडणार नाही.
Very good.
फक्त जे आत्ता जे काम करतात खरंच, म्हणजे असं नाही हे जे काम करतात ते चांगलंच आहे. याच्यामुळे निदान नाशिकमध्ये जे कामं बंद पडले होते किंवा पूल होता आपला, त्या पुलावर, उड्डाण पुलावर वरती एवढा थर साचलेला होता, खालून पब्लिक चालते, त्याच्यात अंगावर पाणी पडतं, तर त्या गोष्टी क्लीन केल्या. रस्त्यांना हे जे डिवायडर आहे यांना कलर्स दिले, हे तर आपल्या कामात पडणारच आहे. पण ह्या गोष्टी जर कंटिन्यू चालू ठेवलं तर nashik तेवढंच क्लीन राहील.
But this is temporary.
आणि हा
आता मी गंगेवर अशी अनाउन्समेंट ऐकली अतिक्रमण विभागाची, ती जे तिथले गोरगरीब रस्त्यावर राहतात, गंगेवर राहतात, त्यांना अशी अनाउन्समेंट करत होते, 2-3 दिवस इथं दिसायचं नाही. म्हणजे 2-3 दिवसानंतर काही करा.
तर it should be permanent, it should not be temporary, एवढंच म्हणणं आहे आपलं, बाकी काही नाही. बरोबर आहे?
नाही, त्या गोष्टी तर ठीक आहे की आता कोणी येत आहे तिथं तर त्या सिक्युरिटी रिझनसाठी गेले असतील, पण हे जे माझं मेन मत हे आहे की जे एवढं क्लीन करताय ना, भारी वाटतंय क्लीन करताय ते बघून, पण ही गोष्ट परमनंट असली ना तर कधी पण चांगलं वाटेल नाशिकमध्ये. आणि नाशिकचा आज एवढा मतदारसंघ आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी आहे, तर ह्या गोष्टी कंटिन्यू झाल्या पाहिजे. असं फक्त थोड्या दिवसासाठी झालं, रस्त्यात इतके खड्डे. आता तुम्ही जर पंचवटी कॉलेजच्या समोरचा जो रस्ता बघणार ना, पावसाळ्यात अक्षरशः गाडी स्केट होती तिथे.
त्याच्या अलीकडचा जो टर्न आहे, जिथून मोदीजी राईट टर्न मारणार तिथपर्यंत रस्ता बांधलाय, मी आता शूट करून आलोय.
अच्छा,
आणि त्या टर्नच्या पुढे रस्ता बांधलेला नाहीये. <laughs> जिथं तू स्लिप म्हणतोय ना तो पॅच तसाच आहे, आणि जिथून ते टर्न मारणार तिथपर्यंत रस्ता क्लिअर.
हा, औरंगाबाद आडगाव नाक्यापर्यंत, आडगाव नाक्या.
हा, चलो, thank you.
Yes, welcome.
हे बघा मित्रांनो, इथून तिथून कचरा साफ करण्यात येतोय आणि हे आमचे वॉटर ग्रेसचे मुलं आहे आणि हे खरोखर खूप प्रचंड मेहनत करतात. त्यामुळं आज जे nashik थोडंफार सुंदर दिसतंय इतर दिवशी, ते केवळ ह्या लोकांच्या मेहनतीमुळे. कारण जे परमनंट एम्प्लॉई आहे महानगरपालिकेचे, ते तुम्हाला कधीही काम करताना दिसणार नाही, कधीही तुम्हाला ते साफसफाई करताना दिसणार नाही. हे वॉटर ग्रेसचे जे मुलं आहे हे अहोरात्र मेहनत करतात, त्याच्यामुळे गेल्या 2-3 वर्षापासून जे थोडंफार nashik स्वच्छ दिसतंय ते केवळ यांच्या मेहनतीमुळं. मित्रांनो, आपण आलो आहोत आडगाव नाक्या इथं. हा चकाचक जो रस्ता दिसतोय जो आता बंद आहे, हा कालच बनवण्यात आलेला आहे आणि हा स्पेशली मोदींसाठी बनवलेला आहे. नाही तर इतके दिवस याची काय परिस्थिती होती हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ॲज युजल सगळ्या चौका चौकांमध्ये अनधिकृत होर्डिंग्स, मोदीजी अनधिकृत होर्डिंग्स जे आमच्या शहराला विद्रूप करताय, घाणेरडं करताय आणि तुम्हाला आहे त्यापेक्षा घाणेरडं आमचं nashik दिसतंय. मोदीजी हे बघा कसं चकाचक करताय. हे बघा, हे व्हाईट पट्टे साईड पार्किंग आहे, हे पण कालच बनवण्यात आलेलं आहे. हा रोडच काल बनवण्यात आलेला आहे. मोदीजी बघू शकता, हे सगळे चौक चौक चकाचक करताय, हे कलर मारताय इथं, हे फक्त तुमच्या स्वागतासाठी. आणि हे खरं nashik नाही जे आम्ही रोज बघतो ओरिजिनल nashik, असं अजिबात नाही मोदीजी. हे तुम्हाला सगळं खोटं खोटं दाखवण्यात येतंय. एवढी मोठी फौज, आहा, महानगरपालिकेचे अतिक्रमण विभाग, सगळे कामाला लागले सगळे.
मोदीजी, हे आहे वास्तविकता. आणि ह्याच रस्त्याने थोडं पुढे गेल्यावर द्वारका सर्कल आहे, जिथं चकाचौंध फेरी चालू आहे. तर तुम्हाला जे दाखवताय ते खरं नाही, ते खोटं आहे. सर, मला तुमची काळजी आहे, त्याच काळजीपोटी मी हे बोलतोय, बाकी माझा काही हेतू नाही. होमलेस त्या तिथल्या मागच्या चौकातून मोदीजी राईट घेणार आहे आणि तो राईट घेतल्यानंतर मग काय गरज आहे रस्ता बिस्ता बनवायची? तर आपण बघू शकता, नो रस्ता, नो कलर बिलर, नथिंग, नो पट्टे. हे जे पट्टे साईडला तिथं नवीन नवीन पट्टे तिथं ते नाही, या बॅरिकेडिंगला कलर नाही, हे साफ करणं नाही, काही नाही. इथं हे सामान्य जनतेचा रस्ता, इथं तुम्ही कसे जागा कसे झाडपाडा काय घेणं देणं नाही आहे. फक्त modi जिथून जातील सो एकदम चकाचक दिसलं पाहिजे. तर मोदीजींना माझं आवाहन आहे, सर तुम्हाला हे पाखंडी खोटारडे सरकारी अधिकारी वेड्यात काढत आहेत, तुम्ही यांच्यापासून सावधान राहा. असा देश दाखवण्यात येतो जो वास्तविक नाहीच आहे, असं nashik दाखवण्यात येते जसं ते नाहीच आहे. तर तुम्ही यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही ही अपेक्षा करतो. धन्यवाद. वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद.